iNews अठ्ठावीस मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या मोठ्या बातम्यांबद्दल बोलूया.
हजरत बाबा ताजुद्दीन औलिया यांच्या जयंतीनिमित्त सावनेरमध्ये ताज मित्र परिवाराचा भव्य सामाजिक उपक्रम. शहेनशहा ए दख्खन हजरत बाबा ताजुद्दीन औलिया यांच्या एकशे पासष्टव्या जयंतीचे औचित्य साधून ताज मित्र परिवार सावनेरच्या वतीने शहरातील बाजार चौक येथे भव्य सामाजिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. जानेवारी सत्तावीस रोजी जगभरात बाबांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा होत असतानाच सावनेरमध्ये ताजमित्र परिवाराने सामाजिक बांधिलकी जपत हा दिवस समाजोपयोगी उपक्रमांनी साजरा केला. या कार्यक्रमाला शहरातील नागरिकांचा उदंड प्रतिसाद लाभला असून युवकांचा सहभाग विशेष लक्षवेधी ठरला. बाजार चौक येथे आयोजित या कार्यक्रमातून समाजात एकजूट, सहकार्य आणि सेवाभावाचा संदेश देण्यात आला. ताजमित्र परिवार गेल्या अनेक वर्षांपासून केवळ सण उत्सवच नव्हे, तर शैक्षणिक व जनहिताच्या कार्यातही सातत्याने अग्रेसर राहिला आहे. बाबा ताजुद्दीन औलिया यांच्या मानवतावादी विचारांचा वारसा पुढे नेत युवकांना चुकीच्या मार्गापासून परावृत्त करून त्यांना देशहित व समाजसेवेकडे वळवण्याचा प्रयत्न या उपक्रमातून करण्यात आला. याप्रसंगी उपस्थित नागरिकांसाठी मोफत जेवणाचे आयोजन करण्यात आले होते. मोठ्या संख्येने नागरिकांनी या भोजनप्रसादाचा लाभ घेतला. कार्यक्रमस्थळी बाबांच्या आठवणीत सर्वधर्मसमभावाचे वातावरण निर्माण झाले होते. प्रेम, शांतता आणि भाईचाऱ्याचा संदेश देणाऱ्या या आयोजनामुळे संपूर्ण परिसरात सकारात्मक ऊर्जा पसरली. स्थानिक नागरिकांनी ताजमित्र परिवाराच्या या पुढाकाराचे मनापासून कौतुक केले. केवळ उत्सव साजरा न करता सामाजिक जबाबदारीची जाणीव ठेवून अशा प्रकारचे कार्यक्रम राबवणे ही काळाची गरज असल्याचे मत उपस्थित मान्यवरांनी व्यक्त केले. हा भव्य सोहळा यशस्वी करण्यासाठी ताजमित्र परिवारातील सर्व सदस्यांनी अहोरात्र परिश्रम घेतले. नियोजनबद्ध कार्यपद्धती आणि शिस्त यामुळे हा कार्यक्रम शहरात चर्चेचा विषय ठरला आहे. बाजार चौकातील या सोहळ्याला परिसरातील प्रतिष्ठित नागरिक, महिला तसेच मोठ्या संख्येने युवक उपस्थित होते. सर्वांनी या उपक्रमाला शुभेच्छा देत उत्साहात सहभाग नोंदवला. सावनेर तहसील रिपोर्टर सूर्यकांत तळखंडेची रिपोर्ट.